shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदाचा शारदीय नवरात्रोत्सव बावीस सप्टेंबरपासून सुरू झाला आहे. हे अश्विन नवरात्र दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमीच्या दिवशी समाप्त होईल. मात्र यावेळच्या नवरात्रीमध्ये एकच तिथी दोनदा आल्यामुळे दुर्गाष्टमीच्या तारखेबद्दल थोडासा गोंधळ निर्माण झाला आहे. यंदा अष्टमीचे पूजन हे एकोणतीस सप्टेंबरला करायचे आहे की तीस सप्टेंबरला असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. अष्टमीच्या दिवशी देवी दुर्गेच्या महागौरी स्वरूपाची पूजा केली जाते. पंचांगानुसार यंदा अष्टमी तिथी ही एकोणतीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. अष्टमी तिथीची समाप्ती ही तीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत होणार आहे. उदय तिथीनुसार महाअष्टमी ही तीस सप्टेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. महाअष्टमीच्या दिवशी किंवा दुर्गाष्टमीच्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला तिला प्रिय असलेला एक नैवेद्य देखील अर्पण केला जातो. तर हा नैवेद्य कोणता आहे, तो अर्पण केल्याने आपल्याला काय लाभ होतात याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दरवर्षी दोनदा नवरात्र आणि दोनदा गुप्त नवरात्र येतात. सध्या शारदीय नवरात्रोत्सव सुरू आहे. या नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमी तिथीला महत्त्व आहे. या दोन दिवशी बहुतेक भक्तजन कन्यापूजन आणि होम हवन करतात. यंदा शारदीय नवरात्र दहा दिवसांचे आहेत. दर महिन्याला अष्टमी तिथी येते, पण शारदीय नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या अष्टमीला महाअष्टमी असं संबोधलं जातं. ज्यांना नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करणं शक्य नसतं त्यांनी पहिल्या माळेला आणि अष्टमीच्या माळेला म्हणजेच आठव्या दिवशी महाअष्टमीच्या दिवशी देवीसाठीचा व्रत किंवा उपवास केला तरी देखील देवीचे भरभरून असे आशीर्वाद प्राप्त होतात. महाअष्टमीच्या दिवशी आपल्याला देवीला जो नैवेद्य अर्पण करायचा आहे त्यासाठी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता वगैरे करून स्वच्छ स्नान करून जर तुम्ही घटस्थापना केलेली असेल तर घटस्थापनेची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. जर तुम्ही घटस्थापनेच्या दरम्यान देव हलवत नसाल तर तुम्हाला देवांची कोरडी पूजा वगैरे करून घ्यायची आहे. नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपण देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा करतो. तसंच देवीला नऊ वेगवेगळ्या माळा अर्पण करत असतो. आठव्या दिवशी म्हणजेच दुर्गाष्टमीच्या दिवशी देवीला जी माळ अर्पण करायची आहे ती कमळाच्या फुलांची असणार आहे, ती तुम्हाला अर्पण करायची आहे. याशिवाय रोज वेगवेगळे नैवेद्य देखील देवीच्या स्वरूपानुसार अर्पण केले जातात. जर तुम्ही एखादा नैवेद्य म्हणजे अर्पण करू शकला नसाल या नऊ दिवसांमध्ये तर महाअष्टमीच्या दिवशी ते सर्व नैवेद्य एकत्रितपणे तुम्ही देवीला अर्पण करू शकता.
त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ केलेला नसेल तर दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही उद्या करू शकता. तसंच दुर्गा चालिसेचं पठण करू शकता. या दिवशी हवन देखील करायचं आहे. हवन कसं करावं यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. त्यानंतर विड्याच्या पानावरती कापूर ठेवून याने देवीची आरती करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी कन्यापूजन देखील केलं जातं. कन्यापूजनाशिवाय नवरात्रीची पूजा अपूर्ण मानली जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसांपैकी कोणत्याही दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता, मात्र अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजन करणे सर्वात शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार दहा वर्षापर्यंतच्या मुलीची पूजा करणे अत्यंत पुण्यकारक असते. कन्येसोबतच तुम्हाला एका भैरव बाबाच्या रूपामध्ये मुलाला पूजायचं आहे. नऊ मुली आणि एका मुलाचे पूजन करणे शुभ मानले जाते. असं करणं शक्य नसेल तर तुम्ही एका तरी मुलीचं कन्यापूजन करावं. कन्यापूजन कसं करावं यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये घरच्या घरी कुलदेवीची आपल्याला ओटी भरायची आहे. तर या ओटीमध्ये आपल्याला एक महत्त्वाची वस्तू ठेवायची आहे. तर ओटीचं जे साहित्य असतं ते सर्व तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर या ओटीमध्ये तुम्हाला पानाचा विडा किंवा तुम्ही तांबूल देवीला अर्पण करायचा आहे. तांबूल तयार करण्यासाठी तुम्ही पानाचा विडा जो आहे तो खलबत्त्यामध्ये कुटून बारीक करून ते तांबूल तयार करू शकता किंवा तुम्ही मिक्सरला बारीक फिरून घेतलं तर हा तांबूलाचा जो नैवेद्य आहे तुम्हाला ओटीवरती ठेवायचा आहे. किंवा तुम्ही पानाच्या दुकानात गेला तर तिथे तुम्ही जर म्हटलं की देवीसाठीचं तांबूल तयार करून द्या तर पानवाले देखील आजकाल तांबूल तयार करून देतात. आणि हा जो तांबूल आहे तो तुम्हाला देवीच्या ओटीवरती ठेवायचा आहे आणि घरच्या घरी देवीची ओटी भरायची आहे. शक्य असेल तर तुम्ही जवळच असलेल्या एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन उद्या अष्टमीच्या दिवशी किंवा महानवमीच्या दिवशी देवीची ओटी अशी नक्की भरा. त्यावरती तुम्ही तांबूल ठेवायला विसरायचं नाही. त्यानंतर तुम्हाला अष्टमीला जो नैवेद्य अर्पण करायचा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. हा नैवेद्य देवीला अत्यंत प्रिय आहे. तर पहा, महाअष्टमीला देवीच्या महागौरी या स्वरूपाची पूजा केली जाते. महागौरी हे देवीचे एक शांत, सौम्य आणि अत्यंत गोरे वर्णाचे स्वरूप आहे. त्या साध्वी आणि अन्नपूर्णा आणि कुटुंबाच्या रक्षक मानल्या जातात. देवी महागौरीचा वर्ण शुभ्र आहे आणि तिला पांढरे वस्त्र आणि दागिने आवडतात असे सांगितले जाते. देवीच्या या स्वरूपाच्या पूजेमुळे भक्तांना मनशांती मिळते आणि त्यांना सर्व कष्ट अडथळ्यांवर मात करण्याची क्षमता प्राप्त होते. महागौरी हे देवीचे आठवे रूप असून तिच्या पूजेने धन, सुख आणि समृद्धी प्राप्त होते असेही मानले जाते. भागवत पुराणानुसार जर एखाद्याला अष्टमीला देवीची विशेष कृपा प्राप्त करायची असेल तर काही गोष्टी आहेत ज्या केल्या पाहिजेत. यामुळे देवीचा आशीर्वाद तर मिळतोच, पण आयुष्यात कधीच कशाचीही कमतरता भासत नाही. कारण नवरात्री आता शेवटच्या टप्प्यात आली आहे. अष्टमीच्या तारखेला दुर्गा मातेचे सर्वात शांत स्वरूप महागौरीची पूजा करण्याची परंपरा आहे.
अष्टमीच्या दिवशी दुर्गादेवीला गंगाजलाने स्नान घालावे, कारण गंगेमध्ये स्नान केल्यानेच देवीला गौर रंग प्राप्त झाला होता अशी आख्यायिका आहे. कठोर तपश्चर्येनंतर जेव्हा भगवान शिव माता पार्वतीला प्रसन्न झाले तेव्हा त्यांनी तिला गंगेत स्नान करण्यास सांगितले. देवीने जेव्हा गंगेत स्नान केले तेव्हा तिचे एक रूप काळ्या रंगाने प्रकट झाले, ज्याला कौशिकी आणि दुसऱ्या स्वरूपाला महागौरी असे म्हटले जाते. म्हणून या तिथीला देवी दुर्गेला गंगाजलाने स्नान घालणे सर्वोत्तम मानले जाते. असे केल्याने दुर्गादेवीची विशेष कृपा प्राप्त होते. पण घरामध्ये घटस्थापना केलेली असेल तर घट आपण हलवत नाही, देवीचा टाक देखील घटी बसलेला असतो. त्यामुळे आपल्याला देवीचा टाक हलवता येत नसला तरी आपल्याला फुलांनीच गंगाजल जे आहे ते देवीच्या टाकावरती अर्पण करायचं आहे. देवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि दिवसभरामध्ये कधीही तुम्हाला देवीला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. खरं पाहायला गेलं तर अष्टमी तिथीला कन्यापूजनाला आपण जो नैवेद्य तयार करतो ज्यामध्ये शिरा, हरभऱ्याची भाजी, पुरी किंवा पुरणपोळी ही असली पाहिजे. असे म्हटले जाते की कन्यापूजेला ह्या सर्व वस्तूंचा मान असतो. पण बघा, अष्टमीला देवी आईला एक प्रिय नैवेद्य जो आहे तो अर्पण केला जातो आणि तो आहे मखाण्याच्या खिरीचा. मखाणे जे आहेत ते कमळांच्या बियांपासून तयार झालेले असतात आणि कमळाचं बीज आहे ते देवीला अत्यंत प्रिय आहे. देवीच्या महागौरी स्वरूपाचं पूजन करत असताना देवीला मखाण्याच्या खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. मखाणे जे आहेत ते तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात मिळून जातील. थोडेसे मखाणे तुपामध्ये भाजायचे आहेत. मिक्सरला बारीक फिरून घेतल्यानंतर दुधामध्ये याची खीर तुम्हाला तयार करायची आहे आणि महागौरीला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि देवीच्या ओटीवरती तुम्हाला तांबूल देखील ठेवायचा आहे. अशा प्रकारे अष्टमीच्या दिवशी जर तुम्ही हा नैवेद्य आणि देवीची ओटी भरली तर देवीचे भरभरून आशीर्वाद तुम्हाला लाभतील. अष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीला सौभाग्याच्या भेटवस्तू अर्पण कराव्यात. नंतर त्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला देऊ शकता. असे मानले जाते की कोणी नवरात्रीच्या अष्टमी तारखेला देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करतो तिच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी येते आणि त्यांना अखंड सौभाग्याचे वरदान मिळते. दुसरीकडे जर एखादी महिला सौभाग्याची भेट देत असेल तर त्या महिलेनेही सोळा शृंगार केल्यानंतरच या वस्तू देवीला भेट म्हणून द्याव्यात. त्याचबरोबर जर तुम्ही नवरात्री दरम्यान दुर्गा सप्तशतीचं पठण करू शकत नसाल तर अष्टमी तिथीला दुर्गा सप्तशतीचे सर्वोत्तम पाठ करणे खूप फायदेशीर मानले जाते. दुर्गा सप्तशतीचे हे पाठ देवी महासरस्वती असल्याचे मानले जाते. यामध्ये महासरस्वतीची स्तुती नवव्या अध्यायामध्ये वर्णन करण्यात आली आहे, जी महाकाली आणि महालक्ष्मीपेक्षा अधिक सिद्ध करते. असे मानले जाते की दुर्गाष्टमीच्या दिवशी या पाठाचे पठण केल्याने अन्न, संपत्ती, कीर्ती कीर्ती इत्यादी मिळतात आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. म्हणूनच आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या घरामध्ये करायच्या आहेत, ज्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ, कन्यापूजन, तसंच घरामध्ये आपल्याला हवन देखील करायचं आहे. या तिन्हीवरचे व्हिडिओ जे आहेत ते मी चॅनलवरती शेअर केलेले आहेत, तुम्ही ते नक्की बघा. आणि त्याचबरोबर देवीला तांबूल आणि मखाण्याच्या खिरीचा नैवेद्य उद्या महाअष्टमीच्या दिवशी अर्पण करायला विसरू नका. आणि आधी सांगितल्याप्रमाणे जर एखादा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा राहून गेला असेल अडचणीमुळे किंवा घरामध्ये काही गोष्टी घडल्या असतील, त्यामुळे तर तुम्ही महाअष्टमीच्या दिवशी देवीला एकत्रितपणे जेही नैवेद्य नऊ देवीचे नऊ नैवेद्य आहेत, नऊ माळा आहेत, त्या महाअष्टमीच्या दिवशी अर्पण करू शकता. असं केल्याने सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.